मुख्यमंत्री चार तारखेला येत आहे, त्यांचं स्वागत करू. परंतु या जळगाव जिल्ह्यात प्रामुख्याने केळी पीक विमा हा ज्वलंत प्रश्न आहे. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की ताबडतोब आम्ही विम्याची रक्कम देऊ. अद्याप बऱ्याचशा शेतकऱ्यांना केळी पीक विमा मिळाला नाही. विजेचे प्रश्न आहे, कपाशीचा प्रश्न आहे. कपाशीच्या संदर्भात आम्ही आंदोलन केलं, थकून गेले शेतकरी, पण कपाशीला अनुदान सरकारने दिले नाही. कांद्याचा तोच पण ज्वलंत प्रश्न आहे. कांदा या भागात प्रश्न प्रामुख्याने धानोरा भागात कांदा फार होतो, त्याचा अनुदान मिळालं नाही. अनेक समस्या आहे. आज लोकमतमध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी भोकरचा जो पूल आहे तो निधी अभावी बंद पडलाय. इथलं सबस्टेशन निधी अभावी बंद पडलाय. असे दररोज आपल्याला कळतील की अनेक उद्घाटन मंत्री महोदयांनी केले, परंतु निधी अभावी कामं होऊ शकत नाही. या सरकारच्या संदर्भात गांभीर्याने सरकारने लक्ष द्यावं ही विनंती सरकारला करतो आम्ही.
आम्ही हा जो रास्ता रोको केलेला आहे, तर आज आम्हाला हे एकशे बत्तीस केवीस न झाल्यामुळे आज आमची अशी अडचण झालेली आहे की आम्हाला आठ तास वीज मिळत नव्हती. शेवटी आम्ही साहेबांशी जेव्हा चर्चा केली तर साहेबांनी आम्हाला फक्त सहा तास तुम्हाला लाईन देऊ, पण ती पूर्ण वेग दाबाने देऊ असं आम्हाला आश्वासन दिलं. त्याप्रमाणे आठच्या ऐवजी सहा तास झाली, परंतु सहा तास दिल्यानंतर सुद्धा ती जी लाईन आहे ती फक्त तीन चारदा ट्रिप होते आणि अर्धा अर्धा तास येत नाही. तर दिवसातून आम्हाला साडेतीन ते चार तासच ही लाईन मिळते. आज आम्ही आठ तासाच्या नियोजनानुसार आमचं पीक पेरणी केलेली आहे आणि ते एकदम तीन चार तासच लाईन मिळते. त्यामुळे आज आमचे पिकं जे आहेत ते एकदम केविलवाण्या परिस्थितीत उभे असताना पाणी नाही, पाण्यासाठी आम्ही तडफडतोय, पण आम्हाला वीज नाही, आम्ही काय करणार? त्यामुळे आम्हाला नाईलाजाने रास्ता रोको करावा लागलेला आहे. म्हणून आज आम्ही इथे आलेलो आहे.
तरी एम एस सी बीचे जे इंजिनियर लोक आहेत ते ध्यान द्यायला काही तयार नाही आहेत. आणि पिकांची महाना महाहानी होते, त्याच्यामुळे शेतकरी मेटी कुठं झालेला आहे. तरी सरकारने याच्यावर काही हे करावं.
कुमार पाटील, देवगावला राहतो. आम्ही जो रस्ता रोको केलेला आहे हा शांततापूर्वक आहे. एक आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या यशस्वी झाल्या पाहिजेत. साहेब लोकांनी या ठिकाणी येऊन आमचं सांत्वन केलं पाहिजे होतं, परंतु एकही साहेब या ठिकाणी नाही आहे, इथे नाही आहेत. आम्ही कोणा कोणाला मागण्या मागायच्या? आमचा उद्देश काय? आम्ही कशाला आलो इथे की आम्हाला काहीतरी बहुत ते मिळवून देतील, त्याच्या आश्वासन आश्वासन देतील अशी आमची अपेक्षा होती, परंतु ती फेल झाली. आम्ही दररोज या वेळेला सहा ते बारा, बारा ते सहा अशी लाईन येते. सहा वाजता जायचं, पाच मिनिटं गेले, दहा मिनिटं गेले, पंधरा मिनिटं गेले तरी लाईन येत नाही. शेतकरी ते थांबून बसतो, आली समजा दोन मिनिटं तर पुन्हा ट्रिप होते. या सबस्टेशनला एक प्रकारे कॅन्सर धरलेला आहे आणि तो कॅन्सर असल्यामुळे तो जाणार नाही. या ठिकाणी मोठ्या लोकांनी, मोठ्या अधिकारी लोकांनी जर लक्ष दिलं, आता एकशे बत्तीस हा केव्ही, एकशे तेवीस बत्तीस काही असेल ते what नाव, तो जर झाला तर या पंचकृषीचा फायदा होईल आणि तो झाला पाहिजे हीच सर्वांची अपेक्षा आहे.
आज आपण हा रास्ता रोको आंदोलन आज आपण रास्ता रोको आंदोलन केलं.
हा पुन्हा पुन्हा आणखी पुन्हा हो पुन्हा आंदोलन करावं लागेल.
आम्ही अजून आंदोलन तीव्र करणार. आम्ही आता जर त्यांनी नाही याच्यात केली तर आम्ही आमचं आंदोलन अजून तीव्र करणार.
मोर्चा काढण्यात येईल.
आणि कृपया शासनाने याचा विचार करावा आणि आमचं एकशे बत्तीस केव्ही स्टेशन चालू करावं हे आमची शासनाला विनंती आहे.
ही मंजूर झालेलं आहे.
शरदचंद्रजी पवार साहेब गटाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची ही समस्या, इथली विजेची समस्या ही फार कठीण अशी गंभीर अशी समस्या आणि त्याच्यासाठी कुठलाही राजकीय लाभ घ्यावा म्हणून आम्ही हे आंदोलन केलेलं नाही, पण शेतकऱ्यांच्या पक्षाकडे शासनाचं लक्ष वेधलं पाहिजे हा त्याचा पाठीमागचा हेतू. सबंध धानोरा आढावा सबंध परिसर जो आहे त्यांना वीज मिळत नाही. रात्री वीज मिळते ती अखंड स्वरूपात मिळत नाही, खंडित होते, केव्हा लाईट येतील केव्हा जातील याचं हे नाही. आणि त्याच्यामुळे जर पाणी मिळालं नाही, वीज मिळाली नाही तर पाणी नाही, पाणी मिळाली तर पीक नाही, शेतकऱ्याचं शेतकऱ्याने जगावं कसं हा त्याच्या पाठीमागचा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी जो तुम्हाला जे बाईट दिलेले आहेत किंवा काय काय त्या आमच्या या संदर्भातल्या समस्या आहेत त्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. सबंध आमचा जो पश्चिम भाग आहे चोपडा तालुक्याचा, त्याच्यात जवळपास चाळीस गावांमध्ये काल गारपीट झाली. आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पत्र दिलेली आहेत. या गारपीटचा पंचनामा होतो आणि दोन वर्षाने पैसे देतात. हे संबंध थांबलं पाहिजे. सरकार शेतकऱ्यांचं आहे हे सरकार लक्षात घेत नाही, हे शेतकऱ्यांचं सरकार नाही आणि त्याच्यामुळे या ठिकाणी हे आंदोलन करावं लागलं. मला असं वाटतं आज एम एस सी बीचे अधिकारी आलेले नाहीयेत, काही त्यांना नाही तर त्यांच्याकडनं वा किती कालावधीमध्ये तुम्ही हे पूर्ण करणार हे आम्हाला सांगा, नाही तर मग परत आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे आंदोलन करावं लागेल. शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकरी जगावा म्हणून, शेतकऱ्याचा संसार चांगल्या पद्धतीने चालावा म्हणून हा त्याचा पाठीमागचा उद्देश आहे. अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत, पण आजचा हा जो जे आंदोलन होतं ते विजेच्या संदर्भातलं होतं, त्यामुळे इतर बाबींना मी ते हात घालत नाही. धन्यवाद.